नमस्कार, आज आपण 34 छातीच्या मापाचं थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज मागच्या हुकांचं याचं कटिंग शिकणार आहोत. बऱ्याच वेळेस काय होतं, मागच्या हुकाचं कटिंग करताना कपडा वाढवायचा कुठे, कपडा ठेवायचा कसा कपड्यावर, ह्या छोटे छोटे प्रश्न येतात. मग ते येऊ नये यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. म्हणजे याच्यामध्ये सगळे शिवणातले बारकावे पण सांगणार आहे, कपड्यावर ठेवायचं कसं, कपड्यावर वाढवायचं कुठे, हे सगळं समजून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे, घडी माझ्या बाजूला आहे. पेपरवर बनवताना पण घडीच्याच बाजूला बनवा, म्हणजे जेणेकरून तुम्ही पॅटर्न कपड्यावर ठेवणार तर ठेवताना पण तुम्ही अशाच पद्धतीने ठेवणार, म्हणून पॅटर्न बनवताना घडीच्या पेपरवरच बनवायचं आहे. आता सुरुवातीला आपण इकडनं ब्लाऊजची उंची घेणार आहोत. आता 34 छातीचा आहे, ब्लाऊजची उंची आहे 13 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 14 इंच. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. हे 14 इंचावर मार्किंग केलं. त्यानंतर आपल्याला सगळी मापं चार्टनुसार घ्यायची आहे. आपण शोल्डर घेणार आहोत 5.25 इंच आणि मुंडा घेणार आहोत 5.5 इंच. हे आंतरपट्टीने जोडून घेऊया. पॅटर्न बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे. पॅटर्नमध्ये किचकटपणा कुठेही नाही, तुम्हाला कॅल्क्युलेशनही कुठेच करायचं नाहीये, सांगितली तशी फक्त मापं टाकायची आहे. आणि यूट्यूबला आपले सगळ्या छातीच्या मापांचे व्हिडिओ अपलोड आहेत. 32 पासून 48 छातीच्या मापापर्यंतचे सगळे व्हिडिओ प्रत्येक पॅटर्ननुसार आपण अपलोड केलेले आहेत. तुम्ही यूट्यूबला बघा, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानुसार तुमच्या मापाचं तुम्ही ब्लाऊज कटिंग करून शिवू शकतात. आता हे 34 छातीचं आहे, त्यामुळे इथे पॅटर्न घेताना आपण काय घेणार आहोत, 8.5 इंच छातीचा चौथा भाग. हे 8.5 इंचाचं मार्किंग केलं, 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. हे आंतरपट्टीने जोडून घेऊया आणि सरळ खाली जोडून घ्यायचं. ह्या पॅटर्नमध्ये कमर घेराचं अंतर घेऊच नका, कंबर छातीपेक्षा बारीक असेल तरी घेऊ नका. त्यानंतर आपण देणार आहोत मुंढ्यांचा आकार. आता इथे फक्त आपण पुढच्या भागाचं पॅटर्न बनवतोय, त्यामुळे फक्त पुढच्या मुंड्याचा आकार आपल्याला इथे द्यायचा आहे. ह्या पॉईंट पासून बाहेरच्या बाजूला आपण इथे 1 इंचाचं मार्किंग करणार आणि हा पॉईंट मॅच करत आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा. इकडच्या बाजूला पण 1 इंचाचं मार्किंग करायचं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य करणार आहोत. मध्यापासून 0.75 इंच मध्ये घेऊन आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा आहे. गोलाकार देताना आपल्याला फक्त हे पॉईंट मॅच करायचे, एवढं लक्षात ठेवा. हा झाला पुढच्या मुंड्याचा आकार. त्यानंतर आपण घेणार आहोत गळाखुली. गळाखुली घ्यायची आहे 2.5 इंच. आता दरवेळेस लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्हाला शोल्डरची पट्टी मोठी हवी आहे गळाखुलीचं अंतर कमी करा, शोल्डरची पट्टी छोटी हवी आहे गळाखुलीचं अंतर वाढवा. फक्त गळाखुलीच्या अंतरात बदल करायचा आहे, शोल्डरचं अंतर आहे तेच टाकायचं आहे. त्यानंतर ब्लाऊजची उंची घ्यायची. इथे ब्लाऊजची उंची आहे 5.5 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 6 इंच. पॅटर्न बनवताना पट्टीचा वापर करा, म्हणजे तुमचे आकार व्यवस्थित येतील. आणि इथे कोपऱ्यात गळ्याला आकार दिला. त्यानंतर सगळं आपल्याला इथे पॅटर्न टाकायचा आहे थ्री पीस प्रिन्सेस कटचं. आता इकडनं आपण योगपट्टीसाठी मार्किंग करणार 3.5 इंचावर आणि फिटिंगच्या बाजूकडे मार्किंग करणार 2.5 इंच. हे आंतरपट्टीने जोडून घेणार.
ह्या पॉईंटपासून आपल्याला घ्यायचा आहे छातीचा 10वा भाग. आता 34 छातीचा आहे, छातीचा 10वा भागाला 3.5 इंच, इकडच्या बाजूला 1 इंचाचं मार्किंग केलं, इकडच्या बाजूला 1 इंचाचं मार्किंग केलं आणि उभा टक्स आपण घेणार आहोत 2 इंचाचा. हे अंतर जोडून हा त्रिकोणी टक्सचं मार्किंग करून घेऊया आणि कोपऱ्यातून आपल्याला हा प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा. आकार देताना आपला हात असा कोपऱ्यातून छान असा गोल फिरवा, म्हणजे तुमचा आकार व्यवस्थित येईल. आता हा टक्स कटिंग केल्यानंतर हे इथलं अंतर 6 इंच आणि इकडचं अंतर मग कमी अंतर शिल्लक राहतं, मग तसं होऊ नये त्यामुळे काय करायचं, फिटिंगच्या बाजूकडे आपल्याला 1.5 इंच अंतर वाढवून घ्यायचं आहे आणि मुंढ्यातून हे अंतर तिरकस जोडून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला फिटिंगच्या बाजूला कपडा शिल्लक राहावा यासाठी आपण हे इकडचं अंतर वाढून घेणार आहोत. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग कपडा वाढवायचं कुठे, ठेवायचं कसं हे समजावून सांगते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. पॅटर्न बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे. तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करत चला, त्यानुसार आपण तुमच्या अडचणी नक्की सोडवूया. हे झालं गळ्याचं कटिंग. आता हे झालं योगपट्टीचं कटिंग. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर बसतं. फक्त कटिंग करताना नवीन शिकणाऱ्या ताईंना खालचा भाग कोणता, वरचा भाग कोणता हे लक्षात यावं यासाठी काय करा, तुम्ही पेपरवर काहीतरी मार्किंग करून घ्या, खून करून घ्या किंवा ही मुंढ्याची बाजू, ही योगपट्टीची बाजू, ही छातीकडची बाजू असं काहीतरी मार्किंग करा, म्हणजे तुमचं पॅटर्न कटिंग करताना किंवा जोडताना, शिवण करताना उलटसुलट कोणताही भाग होणार नाही. हे आपलं अशा पद्धतीने हे पॅटर्न तयार झालं. आता हे भाग सुट्टे झालेले आहेत असे. मग काय करायचं, ज्यावेळेस आपल्याला कपड्यावर हे पॅटर्न ठेवायचं त्यावेळेस ही बाजू आपल्याला ठेवायची आहे घडीवर आणि योगपट्टी पण आपल्याला ठेवायची आहे घडीवर, म्हणजे हे दोन भाग आपल्याला घडीच्या कपड्यावर कटिंग करायचं आहे. मग हे उघडून कसं दिसतं हे समजावून सांगते आणि कपड्यावर वाढवायचं कुठे ते बघूया. हे बघा, हे पॅटर्न अशा पद्धतीने आपलं तयार होणार आहे. अखंड योगपट्टी याच्यामध्ये निघते आपली, ही अशा पद्धतीची. हे आपलं असं पॅटर्न तयार होतं. हे मग ज्यावेळेस आता हे टक शिवले जातात त्यावेळेस इथे बरोबर खोलगट पफ तयार होतो. तुम्ही हे पॅटर्न पण ब्लाऊज बनवू शकतात. आता ज्यावेळेस आपल्याला हे कपड्यावर पॅटर्न ठेवायचं तर कपड्यावर ठेवताना ही योगपट्टीची बाजू आपण ज्या ठिकाणी पूर्ण कटिंग केलेला आहे ती पूर्ण बाजू आपल्याला कपड्यावर वाढवायची आहे, हे लक्षात ठेवा. ही बाजू, आता ही बाजू तर सोबतच कटिंग होणार, कारण ज्यावेळेस आपण कपड्यावर कट करणार तेव्हा हा आकार सोबत कट केला जाणार आहे. पण तुमच्या लक्षात यावं म्हणून मी ते सगळ्या ठिकाणी आपलं स्केच पेनने मार्किंग करून सांगितलं आहे की कोणता भाग तुम्हाला कपड्यावर वाढवायचा आहे.
आणि शिवताना जर योगपट्टी तुमचं खालीवर होऊ नये तर काय करायचं, योगपट्टी ज्यावेळेस तुम्हाला जोडायची आहे तेव्हा ह्या ठिकाणी तुम्ही पिनअप करून घ्या, टाचणी लावा. पहिले इथून सुरुवात करा, ह्या पॉईंट पासून इकडे योगपट्टी जोडून घ्या, ह्या पॉईंट पासून इकडे योगपट्टी जोडा, म्हणजे जोडताना योगपट्टी कमी जास्त होणार नाही. योगपट्टी आपली थोडी एक्स्ट्राच निघणार आहे, पण थोडीशी तुम्ही ही 1.5 इंचाची एक्स्ट्रा योगपट्टी या पॅटर्न मध्ये नाही काढली तरी चालेल, फक्त वरचा भाग आपला वाढणं गरजेचं आहे, कारण आपण हा टक शिवल्यानंतर काय होतं, हा कपडा कमी होतो. त्यामुळे तुम्ही फक्त वरच्या भागात हे वाढवलं, खालच्या भागात ही एक्स्ट्रा योगपट्टी नाही वाढवली तरी देखील चालणार आहे. सेम अशाच पद्धतीने ह्या पॅटर्नचं कटिंग करा. आता याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या युट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.